बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
Shiv Sena Shinde गटाचे आसू गावचे विद्यमान उपसरपंच तसेच भावी जिल्हा परिषद सदस्य माननीय श्रीयुत शशिकांत खुणे यांचा वाढदिवस आज साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना धाराशिव जिल्हा समन्वयक माजी जिल्हा परिषद सदस्य श्री गौतमजी लटके, सरणवाडी गावचे विद्यमान उपसरपंच श्री विष्णुदादा सांगडे, नारायण सांगडे, ढगपिंपरी गावचे युवा नेते डॉक्टर चेअरमन पप्पू शिंदे, विकास देवकते, भैया वायकर, विठ्ठल गरड, शिवाजी मासाळ व आसू गावचे सहकारी मित्र शिवसेना शाखा प्रमुख सागर बुरंगे, सरपंच सुजित जाधव, ग्रामपंचायत सदस्य रघुनाथ अप्पा माने, ग्रामपंचायत सदस्य श्रावण गणगे, ग्रामपंचायत सदस्य अण्णा बुरंगे वाढदिवस साजरा करताना उपस्थित होते.